मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. या हत्येच्या पाठीमागे आरोपी Walmik karad आणि त्याच्या साथीदाराचा हात होता. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. हे इतकंच सगळं कशासाठी, तर अन्यायाविरुद्ध देशमुखांनी जो लढा दिला त्याचं फळ त्यांना मिळालं का? Walmik karad गँगकडून घेण्यात येणाऱ्या खंडणीच्या आड देशमुख आले आणि आपला बीडमधील दबदबा कमी व्हायला नको म्हणून त्यामुळे Walmik karad गँगनी देशमुखांच्या हत्येचा कट रचला. पाईपचे झालेले ते पंधरा तुकडे, अंगावरचे छप्पन पेक्षा अधिक घाव, जीव जाईपर्यंत केलेली मारहाण, शरीरातून जीव निघून गेला तरी देशमुखांच्या मृतदेहाला निर्वस्त्र करून केलेले ते घाणेरडे प्रकार, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला. सोमवारी सीआयडीने चार्जशीटमध्ये दाखल केलेल्या त्या फोटोने अख्खा महाराष्ट्रच हळहळला. बीड बंद झालं. बीडमध्ये वेगवेगळे कायदे लागू झाले. आंदोलनं, घोषणा किंवा कसल्याही प्रकारच्या जमावावर बंदी घालण्यात आली. याचं कारण म्हणजेच देशमुखांच्या हत्येचं समोर आलेलं ते भयावह चित्र. कराड गँगचा सूत्रधार असलेला Walmik karad याने देशमुखांना जीवे मारण्याची ऑर्डर दिली आणि त्यांची हत्या झाली असे आरोप होत आहेत. हत्येला तीन महिने उलटून गेले तरी Walmik karadला शिक्षा सुनावण्यात आलेली नाही. सर्व स्तरातून Walmik karadला फाशी द्या अशी मागणी होतीये. तर दुसरीकडे संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि त्यांचे कुटुंबीय गेले तीन महिने झाले ही न्यायाची लढाई लढत आहेत. काही दिवसापूर्वी धनंजय देशमुखांनी कराडला जेलमध्ये व्ही I P treatment मिळत असल्याचा आरोप केला होता आणि कारागृहातील सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली होती. जर हा आरोप खरा असेल तर Walmik karadची राजकीय ताकदीचा अंदाज आपल्याला येतो. या आरोपासोबतच कराडच्या कोट्यावधी प्रॉपर्टीचा अंदाज सुद्धा आपल्याला लागतो. Walmik karad भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या घरी घरकाम करणारा एक सर्वसाधारण पोरगा होता. मुंडेंचंच बोट धरून बीडमधल्या परळीत नावारूपाला आला आणि आज राज्यभरात चर्चेचा विषय झाला. अवदा कंपनीकडून मागितलेली खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून त्यांच्यावर होणारे आरोप यामुळे Walmik karad हे नाव महाराष्ट्रात गाजते. पण परळीत सुरुवातीपासूनच हे नाव कायम चर्चेत असायचं. कधी दहशतीमुळं असो किंवा त्यानं कमवलेल्या संपत्तीमुळं. सध्या अनेक ठिकाणी Walmik karadच्या जमिनी असल्याचे आरोप होत आहेत. गेल्या पाच वर्षात तर कराडची संपत्ती मोठ्या प्रमाणात वाढल्याचं बोललं जात आहे. कराड हा दीड हजार कोटींच्या प्रॉपर्टीचा मालक असल्याचे आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी सुद्धा केलेत. त्यामुळं कधी काळी गोपीनाथ मुंडेंच्या घरी काम करणारा Walmik karadचं प्रस्थ आज किती वाढलंय याचा अंदाज लागतो. हजारो एकरची प्रॉपर्टी तर आहेच, पण सोबतच कोट्यावधींच्या आलिशान गाड्या सुद्धा आहेत. या गाड्याही आता सीआयडीला जप्त करायच्यात. Walmik karad आणि त्याच्या दोन्ही पत्नीच्या नावे पुण्यात अनेक ठिकाणी मालमत्ता असल्याचेही समोर आले. पुण्यासह पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या सोसायट्यांमध्ये अलिशान फ्लॅट Walmik karadने घेतलेत. पिंपरी चिंचवडमधील पार्क स्ट्रीट सोसायटीतून जून दोन हजार एकवीस मध्ये four B H K flat सुद्धा त्यांनी खरेदी केला होता.
सोबतच वाल्मिक कराड आणि पत्नी मंजुली वाल्मिक कराडच्या नावे हा आलिशान फ्लॅट आहे. तर एप्रिल दोन हजार सोळा मध्ये पिंक सिटी रोडवरील मी कासा बिला सोसायटीतील टू बी एच के खरेदी करण्यात आला होता. हा फ्लॅट मंजुली कराडच्या नावे आहे. वाल्मिक कराड यांच्या गडगंज संपत्तीबाबत अनेक खुलासे समोर येत आहेत. बीडसह पुणे, पिंपरी चिंचवड येथील उच्चभ्रू सोसायटीत वाल्मिक कराडची स्थावर मालमत्ता आढळून आली आहे. ज्योती मंगल जाधव वाल्मिक कराडची दुसरी पत्नी असून तिच्या नावे पुण्यात आणखी तीन फ्लॅट असल्याची माहिती सुद्धा माध्यमांसमोर आली आहे. त्याचबरोबर या ज्योती मंगल जाधव आणि वाल्मिक कराड यांची दोन मुलं देखील असून त्यांच्या नावे देखील काही संपत्ती खरेदी करण्यात आली असल्याची माहिती आहे. तसेच ज्योती मंगल जाधवांच्या नावे पुण्यातील हडपसरमधील ॲमोनोरा पार्क टाउनशिपमध्ये सुद्धा अनेक फ्लॅट असल्याचं समोर आले. तसेच खराडीमध्ये सुद्धा आणखी एक फ्लॅट असल्याचं समोर आले. या फ्लॅटची किंमत दीड ते तीन कोटींच्या आसपास आहे. या ज्योती मंगल जाधवांच्या नावे पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर उभ्या राहत असलेल्या इमारतीत कोट्यावधी रुपये खर्च करून दोन ऑफिसेस स्पेस खरेदी करण्यात आल्याची ही माहिती आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराडच्या स्वतःच्या आणि पहिल्या पत्नीच्या नावे पिंपरी चिंचवडमध्ये दोन फ्लॅट असल्याची देखील उघड झाले. अशा अनेक मालमत्ता त्याच्या कुटुंबातील व्यक्तीच्या नावे असल्याची शक्यता वर्तवली जाते. आता प्रश्न असा आहे की आता हा इतक्या कोट्यावधीचा मालक पैसे देऊन या प्रकरणातून पळवाट काढेल की कायद्याच्या झपाट्यात येईल, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. ज्योती मंगल जाधव वाल्मिक कराडची दुसरी पत्नी असून तिच्या नावे पुण्यात आणखी तीन फ्लॅट असल्याची माहिती सुद्धा माध्यमांसमोर आली आहे. त्याचबरोबर या ज्योती मंगल जाधव आणि वाल्मिक कराड यांची दोन मुलं देखील असून त्यांच्या नावे देखील काही संपत्ती खरेदी करण्यात आली असल्याची माहिती आहे. तसेच ज्योती मंगल जाधवांच्या नावे पुण्यातील हडपसरमधील ॲमोनोरा पार्क टाउनशिपमध्ये सुद्धा अनेक फ्लॅट असल्याचं समोर आले. तसेच खराडीमध्ये सुद्धा आणखी एक फ्लॅट असल्याचं समोर आले. या फ्लॅटची किंमत दीड ते तीन कोटींच्या आसपास आहे. या ज्योती मंगल जाधवांच्या नावे पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर उभ्या राहत असलेल्या इमारतीत कोट्यावधी रुपये खर्च करून दोन ऑफिसेस स्पेस खरेदी करण्यात आल्याची ही माहिती आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराडच्या स्वतःच्या आणि पहिल्या पत्नीच्या नावे पिंपरी चिंचवडमध्ये दोन फ्लॅट असल्याची देखील उघड झाले. अशा अनेक मालमत्ता त्याच्या कुटुंबातील व्यक्तीच्या नावे असल्याची शक्यता वर्तवली जाते. आता प्रश्न असा आहे की आता हा इतक्या कोट्यावधीचा मालक पैसे देऊन या प्रकरणातून पळवाट काढेल की कायद्याच्या झपाट्यात येईल, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.